तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी काही दिवसांपूर्वी नवी मुंबईतील CIDCO जमीन घोटाळ्याचे आरोप केले होते. या आरोपांमध्ये तथ्य असल्याचं आता समोर येत आहे. Bivalkar कुटुंबानं तब्बल एक हजार चारशे कोटी रुपयांची फसवणूक केल्याचं वन विभागाच्या चौकशी अहवालात नमूद करण्यात आलंय. वन विभागाच्या चौकशीचा अहवाल एबीपी माझाच्या हाती लागलाय. तर वन विभागानं फसवणुकीची पोलीस ठाण्यामध्ये तक्रारही दिली आहे. दरम्यान वन विभागानं दिलेल्या तक्रारीनंतर आमदार रोहित पवारांनी ट्विट करत तत्कालीन सिडकोचे अध्यक्ष आणि मंत्री Sanjay Shirsat यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. बघा रोहित पवारांचं ट्विट, आपल्याला पुरावेच लागतायत ना, तर वन विभागानंच दिलेल्या कबुलीपत्राचे हे घ्या आणखी पुरावे. आधी साडेबारा हजार पानांचे पुरावे आपल्याकडे पाठवले आहेतच. आता वन विभागाने गुन्हा दाखल करण्यासाठी दिलेली दोन पत्र डोळ्यात झणझणीत अंजन घालणारी आहेत. या प्रकरणाबाबत गुन्हा दाखल झाल्याचं हे कळत आहे. आता तरी मलिदा गँगचे मुख्य सूत्रधार आणि मास्टरमाइंड शिरसाटांचा राजीनामा घ्या. राजीनामा घेऊन सरकारची उरली सुरली विश्वासार्हता रसातळाला जाण्यापासून वाचवा, असं रोहित पवारांनी म्हटलंय.